प्रभाग क्रमांक तीन सांगवी या प्रभागामध्ये भाजपाच्या वतीने भारतीय जनता पार्टीचे उमेदवार अ मध्ये सरिता उमेश पवळे, सदाशिव शंकर पुरी, क मध्ये मारुती मीना वाघ आणि ड मध्ये श्रीराम दत्ता कोकाटे. कारण <clears throat> या प्रभागामध्ये गेल्या अनेक वर्षापासून, तीस वर्षापासून आम्ही या प्रभागावर विशेष लक्ष देऊन वॉटर सप्लाय असेल, डेनिस सारखा मोठा प्रकल्प आणून डेनिस लाईन केली, बीओसीमधून घरकुल योजना आणली आणि माझ्यानंतर बी महाराजाची आई नगरसेविका होती, उमेश पोवळे नगरसेवक होते. या दोघांनी बी विकासाची गंगा अशीच चालू ठेवली आणि आम्ही विकासाच्या नावावर मत मागतो. माननीय माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या आशीर्वादाने आणि भारतीय जनता पार्टीच्या ताकदीवर आम्ही सर्व उमेदवार एकदम जनतेच्या घरोघर जाऊन हात जोडून आम्ही प्रचार चालू आहे आणि जनतेचा आम्हाला भरपूर पाठिंबा आहे आणि जनता मायबापाने आतापर्यंत आमच्या पाठीमागे राहिले, भविष्यातही आम्हाला मतदान रूपी असा आशीर्वाद द्यावा आणि उर्वरित राहिलेला विकास करून घ्यावा. या प्रभागासाठी सांगवी प्रभाग <clears throat> बाकीच्या वीस प्रभागापेक्षा नंबर वनचा प्रभाग करण्यात येईल. कारण तुम्ही बघितलं असेल, आपल्या प्रभागामध्ये विमानतळ आहे, विमानतळाला लागून एक मॉर्निंग वॉकचा जॉगिंग ट्रॅक आहे. सकाळी इतका सुंदर चव्हाण साहेबांनी बनवलं. चव्हाण साहेबाच्या संकल्पनेतून <clears throat> सुंदर नांदेड घडत आहे. त्यासाठी सांगवी पण त्याच्यामध्ये पाठीमागे राहणार नाही. नक्कीच सांगवीची सांगवी व सांगवीचा परिसर, सांगवी, गोपाळनगर, अंबानगर, <clears throat> त्रिरत्ननगर, गौतमनगर व पांडुरंगनगर हे सर्व इतर सर्व नगर सर्व जर आमच्या एकदम शंभर टक्के पाठीमागे आहेत. नक्कीच येणाऱ्या सोळा तारखेला विजय मिरवणूक काढल्याशिवाय भारतीय जनता पार्टीच्या आशीर्वाद लोकांच्या.
पक्षाचा तुमच्या.